दर्शको नमस्कार, News Shahi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राधानगरी विधानसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे आता आपण पोहोचलो आहोत ते भुदरगड तालुक्यातील अनप खुर्द या गावी. येथील काही असणारे जे लोक आहेत ते आता अपक्ष उमेदवार यांना अपक्ष उमेदवार ए वाय पाटील साहेब यांना पाठिंबा देत आहेत. तर येथील काही सभेतील लोकांनी त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. न नमस्कार, तुम्हाला आता तुम्ही एकंदरीत पाठिंबा देत आहे अपक्ष उमेदवार ए वाय पाटील साहेब यांना, तर काय एकंदरीत भावना काय आहे तुमच्या?
ए वाय साहेबांनी पाठिंबा द्यायचा आमची भावना आहे आणि ते आपले गरीब घराण्यातनं पूर्वी बऱ्याच वेळ ते आपलं के पी साहेबांच्या संगत राहूनसुद्धा त्यांनी खूप डळमळलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या वेळेला त्यांनी हे करणार आहे.
आता जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी काही कामं केली कसं वाटतं?
कामं बऱ्यापैकी केलेलं आहे, पण ते काय असून ते आज उद्या आज इथं आहे उद्या तिथं आहे, त्याच्यामुळे आम्ही जरासा डचमळून आहे त्यांच्याबरोबर.
त्याचबरोबर आता बघितलं तर माजी आमदार के पी पण होते,
हाय हाय ते माणूस बरं आहे आणि आम्ही ते त्याच्यावरच आहे.
पण ए वाय साहेब यांना तुम्ही पाठिंबा देता शंभर टक्के.
हाय हाय ओके, शंभर टक्के.
साहेब, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आता पाठिंबा देण्याची कारणं काय वाटतात? आता
पाठिंबा देण्याचं कारण काय आहे की ए वाय साहेब जे आहे ते एक अतिशय छान कार्यकर्ता आहेत आणि एक आमदाराच्या रूपमध्ये ते आम्हाला दिसायला पाहिजे असं आमची एक अपेक्षा आहे. म्हणून त्यांना आम्ही जरा समर्थनामध्ये आम्हाला करायचं असं आमची इच्छा आहे आणि बघूया आता पुढचं काय मतदान किती का कोणाला काय आहे ते. खरं आमची एक अपेक्षा आहे की त्यांना पाठिंबा द्यावा.
जरा बघून त्याचं
थांबा की, तुम्हाला आमदार म्हणून कोण पाहिजे आता?
आमदार म्हणून आता नवीन चेहरा कुठला तरी एक बघायचा आता, बाकी काय बाकी काय कुठलं काम आपल्या गावाचा विकास व्हायला लागतंय, काहीतरी कामं व्हायला लागतात, सगळी म्हणून कामं करायला लागतात, याच्याबद्दल काहीतरी चांगला झाला तर फायदा आहे. तर नवीन चेहऱ्याला जरा साथ देऊन जरा चांगलं करूया त्यांचं.
आता पाठीमागील पण आंबेडकर आमदार होते, के पी पाटील आमदार होते, यांनी काय काय कामं केले करतो?
बाकी नाही, के पी साहेबांना तर काय ते समजा नाही का, आमदार साहेबांना थोडंसं काम केलेलं नाही असं नाही, केलेलं काम त्यांनी, चांगलं काम केलेलं आहे. पण आता तुम्ही त्याला कसं असतंय साईड बघून हे करून आपलं काहीतरी होतोयच ना.
हां
दुसरी गोष्ट कसं असतं, जे काम चांगला चेहरा नवीन चेहरा बघून आता पाटील साहेबाला तर पहिल्यापासूनच आम्ही ओळखतोच आहे ना त्यांना, पहिल्यापासूनच ओळखतो त्यांना आणि चांगले माणूस आहे, चांगले पुढे चांगलं काम करतात त्यांनी, त्याच्याबद्दल पद्धत चांगली काम, एक नंबर कामाची पद्धत आहे त्यांची, एक नंबर त्यांची पद्धत कामाची आहे.
हां त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे? वाय पाटील
आणि आता काय करतात बघू, आलं तर लईच भारी आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देणार.
आता लोकांचा ह्या गाव ह्या भागातील लोकांचा कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळतो आता
प्रति पन्नास टक्के त्यांना प्रतिभा चालू आहे, बोधा चालू आहे पन्नास टक्के तर जिकडे जाईल तिकडे त्यांचं का नाव परिचित आहे आणि त्यांना लोक साथ देणार आहे.
बुजुर्ग? आता बघितलं तर दलित वस्तीतील लोक असतील, मुसलमान समाजातील लोक असतील, तर जास्त प्रमाणात त्यांना
हा, मुसलमान असतात, दलित लोक सगळे साथ देणार. दा दान जास्त प्रमाणामध्ये मुसलमान समाज समजा, दलितांचा समजा, त्यांना पाठिंबा आहे प्रत्येकाला. त्यांना कारण हेच की आता कुठं कामं नाही आले, एक पहिले जे कामं असं तुटून बिटून होतात ना कामं, त्याच्यामुळे लोक थोडी नाराज असतात, त्यामुळे ते आता नवीन चेहरा बघून कामं करायचं अशी ही सुरुवात.
मग ह्याची कारण कारण काय वाटते आता? हं हां मग एकंदरीत ह्या दोन समाजाला डावलण्यात येते असं वाटतं का तुम्हाला आता आता या विद्यमान आमदाराला?
दोन मध्ये म्हणा दोन समाजाला कसं असतंय, बाकी आता तर पहिलं तुम्ही तर ऐकलेलंच आहे काय झालं काय नाही ते, तर लोक बी समजतातच ना आपल्याला काय केलं आणि काय नाही ते.
हां हं
तर आता लोक काय सगळी सारखी नसतात ना, थोडी काय म्हणणारच ना, आपण नवीन चेहरा बघून आपण थोडीशी पार्टी काहीतरी बदलूया असं प्रयत्न करतो आम्ही.
हं मग
आणि ह्यांच्याबद्दल काय विषय नाही, ते आहे ते लई भारी.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.